Smart Ahmednagar News.
मी राजेंद्र धोत्रे, सामाजिक कार्यकर्ता. माझ्या आयुष्यातील एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. पहिल्यांदाच माझी मुलगी कुमारी निकिता राजेंद्र धोत्रे सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत असून निवडणूक चिन्ह कपबशी. माझ्या सासवड शहरातील प्रत्येक कुटुंब, प्रत्येक गल्ली, प्रत्येक माणूस यांच्या अडचणी, अपेक्षा आणि विश्वासाला न्याय देण्यासाठी प्रामाणिकपणे निष्ठेने काम करण्याचा माझा ठाम संकल्प आहे. शेवटी एकच शब्द देतो, आपल्या सासवड शहर विकासासाठी, प्रत्येक गरजेसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी मी पूर्ण ताकदीने काम करण्यासाठी इच्छुक आहे. यासाठी मला तुमची साथ व तुमचा विश्वास व तुमचा आशीर्वाद आणि विश्वास माझ्या पाठीशी हवा आहे. आपली साथ मला नेहमीच पुढे जाण्यासाठी ताकद देईल हा विश्वास आहे. तरी सुजन मतदार बंधू आणि भगिनींनी, युवा वर्ग यांनी आपले आशीर्वाद देऊन कुमारी निकिता राजेंद्र धोत्रे नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार यांचे निवडणूक चिन्ह कपबशी असून या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने निवडून द्यावे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
मी राजेंद्र धोत्रे गेली वीस पंचवीस वर्ष एक सामाजिक क्षेत्रात मी काम करत आहे, राजकीय क्षेत्रात काम करतोय. मी एका राजकीय पक्षाचा मी पदाधिकारी म्हणून मी गेले वीस पंचवीस वर्ष मी सासवड शहरात मी सातत्याने मी काम करत आलो आहे. परंतु वेळोवेळी मला कुठंतरी एक आपण एक अ, एक सामाजिक क्षेत्रात वेळोवेळी मी काम करत आलो आहे, परंतु आपल्या एक एक आर्थिकने आपण एक कमी असल्यामुळे वेळोवेळी आम्हाला सातत्याने डावलण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा मी आता या सासवड अ, सार्वत्रिक निवडणुकीकरता दोन हजार पंचवीस नगराध्यक्षकरता माझी मुलगी कुमारी निकिता राजेंद्र धोत्रे हिचा मी नगराध्यक्षपदाकरता मी हिला उभी केलेली आहे. तरी सासवड शहरातील प्रत्येक नागरिकांनी माझ्या मुलीच्या मागं एक आशीर्वाद, एक मताचं एक आशीर्वाद अ, त्या रूपाने तिच्या सदैव सर्व जनतेने माझ्या मुलीच्या मागं राहावं, मी अशी सर्व सासवडकरांना.